आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. राज्य सरकारकडून सण उत्सवाच्या काळात दिल्या जाणाऱ्या आनंदाच्या शिध्याची अंबरनाथमध्ये काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांकडून अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथच्या महालक्ष्मी नगर परिसरातील सेहेचाळीस फ शून्य शून्य एक या रेशन दुकानात सरकारकडून आनंदाच्या शिध्याचं साहित्य आलं होतं. यापैकी सोयाबीन खाद्यतेलाच्या दोनशे सत्तर लिटर तेलाच्या पिशव्या पहाटेच्या सुमारास एका खाजगी टेम्पोतून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेल्या जात असल्याचं सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी आणि प्रशांत उतेकर यांच्या निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी टेम्पो चालकाला अडवून विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे गोसावी यांनी शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटसुते यांना पाचारण केलं. त्यानुसार शिधा वाटप अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन तपासणी केली असता हे सरकारतर्फे देण्यात आलेल्या आनंदाच्या शिध्यामधीलच तेल असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे शिधा वाटप अधिकारी शशिकांत पाटसुते यांच्या तक्रारीनुसार शिवाजीनगर पोलिसांनी अत्यावश्यक वस्तू अधिनियमाच्या कलमान्वये गुन्हा दाखल करत टेम्पो चालक आणि रेशन दुकानात काम करणारा कर्मचारी यांना ताब्यात घेतलं आहे. हे तेल नेमकं कुणाच्या सांगण्यावरून आणि कुठे विक्रीसाठी नेलं जात होतं याचा तपास सध्या पोलिसांकडून केला जात आहे. या सगळ्यानंतर शिधा वाटप अधिकाऱ्यांनी संबंधित रेशन दुकानाची तपासणी करून या दुकानालाही सील ठोकलं आहे.
आमच्या अंबरनाथ पूर्व विभागातील अशिवा दुकान क्रमांक सेहेचाळीस प एक मैत्रिणी औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था महालक्ष्मी नगर अंबरनाथ पूर्व येथे दुकानात काम करणारा काटेवाला यांनी पहाटे तीन चारच्या प सुमारास तेथून प पामतेलाच्या पिशव्या जवळजवळ मला वाटतं अठरा हां दोनशे सत्तर पिशव्या म्हणजे अठरा बॅग्स त्यांनी तिथून बाहेर काढायचा प्रयत्न केला काळ्या बाजारात ते विकण्याच्या उद्देशाने. तर तेथील स्थानिक समाजसेवक यांच्या यांच्या यांनी पोलीस स्टेशनला त्याबद्दल तक्रार केली आणि तिथून आम्हालाही पोलीस स्टेशनहून फोन आला की असा असा प्रकार झालेला आहे. मग आम्ही आमचं पथक तिथे पाठवून उचित योग्य ती कारवाई शासन नियमानुसार पूर्ण केलेली आहे आणि स सध्या आरोपीस पोलीस स्टेशनला आणि ते मुद्देमाल म्हणजे टेम्पो आणि सर्व मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
महालक्ष्मीनगर म मधील एक छेचाळीस फ दुकान क्रमांक एक असं एक दुकान आहे राशनचं आणि गेल्या अनेक वर्षांपासून तो तीन चार वर्षां अपहार अपहार करत होता राशन राशनचा. आणि काल आम्हाला एक गाडी तिथे संशयास्पद दिसली. त्या अनुषंगाने आम्ही तिथलं सापळा रचून थांबलो असता दुकानातली कर्मचारी हा या पाठीमागे असलेल्या गाडीमध्ये जे सरकारतर्फे आनंदाचा शिधा जो किट आता राज्य सरकारतर्फे देण्यात आहे, त्यातलं सोयाबीनचं तेल जवळपास तब्बल दोनशे सत्तर लिटर तेल जेव्हा निरीक्षकांनी येऊन तपासलं शिधा वाटप अधिकाऱ्यांनी, तेव्हा आम्हाला आढळून आलं आणि ते चोरी करून काळा बाजारात नेत असल्याचा संशय आम्हाला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करून त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल झाला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.